गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपल्या लाडक्या बाप्पाचे आणि गौराईचे आगमन झाले हे तर तुम्ही मागील व्हिडिओमध्ये पाहिलेच. गौराई आल्यावर हा 3 दिवसांचा उत्सव अतिशय थाटामाटात साजरा करण्यात येतो. माहेरपणाला आलेल्या गौराईचे स्वागत पारंपरिक पद्धतीने अगदी आनंदात उत्साहात केले जाते. गौराईला आता निरोप द्यायची वेळ आली आहे. शिरसाट कुटुंबात माझ्या काकींनी गौराईला सुंदर असे सजवलेले आहे. दरवर्षीच पुढाकार घेऊन त्या काकी या सगळ्या गोष्टी आवडीने करतात. कोकणात गौराईला शुभ मुहूर्तावर निरोप देण्याची पद्धत आहे. गौरी आगमन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पान सुपारीचा कार्यक्रम असतो, त्यालाच गौरी पूजन किंवा हळदी कुंकू कार्यक्रम म्हणतात. तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन होतात. असा हा 3 दिवसाचा कार्यक्रम उत्साहात होतो. गौरी विसर्जनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर गौरीची पूजा आणि आरती केली जाते. गौरीला नैवेद्य दाखवला जातो. यामध्ये काही जण कान्होल्या करतात तर काही ठिकाणी करंजाचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. तसेच दही भात किंवा खीर देखील काही ठिकाणी गौरी विसर्जनाच्या नैवेद्यात दाखवतात. आमच्या शिरसाट कुटुंबात तांदळाची भाकरी आणि शेगलाची भाजी हा नैवेद्य गौरीला दाखवला जातो आणि प्रसाद म्हणून विसर्जनाच्या स्थानावर सगळ्यांना दिला जातो. सत्यनारायणाच्या प्रसादाला जशी सुंदर चव येते तशीच चव भाकरी आणि शेवग्याच्या भाजीत असते. 2 दिवसाच्या माहेरपणानंतर तिसऱ्या दिवशी गौराईला पाणवलेल्या डोळ्यांनी निरोप दिला जातो. अशा प्रकारे शिरसाट कुटुंबात सुवासिनींचा ओवसा, सून म्हणून नवीन आलेल्या लक्ष्मीचा पहिला ओवसा, गौराई देवीची पूजा, विसर्जन विधी परंपरा योग्य मुहूर्तावरती पार पाडण्यात आल्या आणि कुटुंबातील स्त्रियांच्या समृद्ध स्मितहास्यामुळे घर भरून आलं. पुढचा व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटू. तोपर्यंत thank you so much.